नमस्कार आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष गुरुवार कथा तुम्हाला कथा आवडली तर नक्की लाईक करा मार्गशीर्ष गुरुवार कथा हिंदू धर्मामध्ये गुरुवार हा अत्यंत धार्मिक असा दिवस आहे हा वार श्री दत्तात्रयांचा असला तरी या दिवशी ब्रह्मा विष्णू महेशांच्या दिव्य शक्तीचे तेज श्री महालक्ष्मी देवीला प्राप्त होत असते दुसरे असे की दत्तात्रेय हे महालक्ष्मीचेच एक रूप आहे लक्ष्मी ही विष्णूची पत्नी आहे आणि म्हणूनच आपल्या पूर्वजाने गुरुवार हा लक्ष्मीच्या उपासनेचा दिवस मानला आहे त्यामुळेच मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी व्रत सांगितले जाते आज महालक्ष्मी व्रताची हीच कथा गुरुवारची हीच कहाणी आपण सांगणार आहोत ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य दूर होते महालक्ष्मीच्या कृपेमुळे सुख समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते मनीची इच्छा पूर्ण होते सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया शक्ती तृष्णा क्षांती जाती लज्जा शांती श्रद्धा वृत्ती कांती स्मृती दया माता अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा रूपानी राहते तिला नमस्कार असो कैलासावर पार्वती शीरसमुद्रात सिंधुकन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी, लक्ष्मी ब्रह्मलोकी सावित्री गोलोकी राधिका वृंदावनी रासेस्वरी चंदनवनी चंद्रा चंपकवनी गिरिजा पद्मवनी पद्मा मालतीवनी मालती, मालती कुंदवनी कुंददंती केतकीवनी सुशिला कदंबवनी कदंबमाला राजप्रासादी राजलक्ष्मी घरोघरी ती गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी ती ओळखली जाते तिला नमस्कार असो सर्वांच्या परिचयाच्या असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे द्वापारयुगात भारतभूतील सौराष्ट्र देशात ती घडली आहे तेथे भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करी तो पराक्रमी होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे यांचे सम्यक ज्ञान त्याला होते त्याला सुरतचंद्रिका नावाची राणी होती राणी देखणी सुलक्षणी व पतिम्रता होती त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली कन्येचे नाव ठेवले होते श्यामबाला एकदा महालक्ष्मीच्या मनात आली त्या राजाच्या राजप्रासादी रहावे त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल गरीबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतःकरिताच खर्च करील म्हणून महालक्ष्मीने वृद्ध स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत सुरतचंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच एक दासी पुढे आली दासीने वृद्ध स्त्रीची नीट विचारपूस केली वृद्ध स्त्रीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली बाळ माझे नाव कमळा माझ्या पतीचे नाव भुवनेश द्वारिकेला आम्ही राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वैशाची पत्नी होती तो वैश्य फार दरिद्री होता रोज त्या दोघांची भांडणं होत मग नवरा तिला खूप मारझोड करी या जाचाला त्रासलेली ती वैश्यपत्नी कंटाळली आणि घर सोडून गेली राणीवानी उपाशी भटकू लागली तिची ती दशा बघून मला तिची दया आली धनसंपत्ती सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मीव्रत केलं तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं तिचं घर संतती संपत्ती व समृद्धीने भरलं तिच्या जीवनात आनंदी आनंद आला पुढे ते पती पत्नी निधन पावले लक्ष्मीव्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली ज्यांनी जितकी वर्ष श्रीमहालक्ष्मीव्रत केलं तितकी हजारो वर्ष त्यांना सुखोपभोग मिळाले या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे पण त्या राणीला लक्ष्मीव्रताचा विसर पडला आहे त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे वृद्धा ब्राह्मण स्त्रीला फटकळपणे बोलली वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिने वृद्धेला नमस्कार केला म्हणाली माताजी मला त्या व्रताची माहिती व पूजाविधी सांगा वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती दिली व महिमा सांगितला मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुरात गेली राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फारच गर्व झाला होता संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती उन्मत्त झाली होती मातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने तावा तावाने आली आणि त्या वृद्ध स्त्रीला फटकळपणे बोलली तिला धक्काबुक्की केली ती, धक्का के ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी होती हे काही तिला कळले नाही राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्थानी जाण्याचा ठरविले ती राजदरबारातून निघाली वाटेत तिला श्यामबाला भेटली श्यामबालेला सगळी हकीकत कळली तिने त्या वृद्ध ब्राह्मणस्त्रीची क्षमा मागितली तेव्हा श्रीमहालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालेला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील हिला गुरुवार राजकन्येने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला ती पतीसह राजवैभवात नांदू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे राजा भद्रश्रवा व राणी सुरतचंद्रिका यांचे राज्य ऐश्वर वैभव सर्व गेले व त्यांची अण्णांना दशा झाली एके दिवशी सुरतचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली आपला जामत राजा आहे खूप श्रीमंत आहे त्यांच्याकडे जा आपले हाल सांगा त्याला दया येईल तो आपल्याला सहाय्य करील त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात आला तो तळ्याच्या काठी बसलेला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या श्यामबाल्याच्या दासींना तो दिसला त्याची राजलक्षणे जाणून दासींनी त्याचे नावगाव विचारले तो श्यामबाला राणीचा पिता आहे हे, हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेल्या त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली दासींकडून राजवस्त्रे पाठवून श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले आदर सत्कार केला नानापरीचा पाहुणचार चार किला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले भद्रश्रवा घरी आला सुरतचंद्रिकेला आनंद झाला तिने हंडा उघडला तर काय हंड्यात द्रव्य नव्हते कोळसे भरलेले होते महालक्ष्मीच्या अवकृपेमुळे हा चमत्कार घडून आला होता काही दिवसांनी सुरतचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार श्यामबालेने महालक्ष्मी व्रत केले आईकडूनही करविले सुरतचंद्रिका परत आपल्या नगरात आली तिने लक्ष्मीव्रत केले म्हणून पूर्वीचे राजएश्वर तिला प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सुरतचंद्रिका राणीच्या पोटात खदखदत खट होता म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही तिचा अपमान झाला परंतु आईवर न रागावता ती तेथून निघाली निघताना तिने तेथील थोडे मीठ बरोबर घेतले आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले माहेरून काय आणले ती म्हणाली राज्याचे सार पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीर धरा म्हणजे कळेल त्या दिवशी तिनं सर्व जेवण अळणी करायला सांगितले नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले त्याला सर्व जेवण अळणी लागले मग तिने ताटात थोडे मीठ वाढले मीठ घालताच जेवण रुचकर लागले हेच ते राज्याचे सार श्यामबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले मग त्या दोघांनी हस्यविनोद करून जेवण पुरे केले अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने पूर्ण करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल सुखसमृद्धी व शांती यांचा लाभ होईल सकळ मनोरथ पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये श्रीमहालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्तांची कामना अशी ही श्री महालक्ष्मीची कथा गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमहा ओम ध्रीम श्री लक्ष्मीभ्यो ओम शांती हि शांती हि शांती ही श्री महालक्ष्मी देवतार्पणमस्तू गुरुवार व्रताचे नियम मार्गशीर्ष गुरुवार व्रत गुरुवार व्रत व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी करावी आणि शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करावे जर आपणास मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार व्रत करण्यास जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करावी आणि आठव्या गुरुवारी त्याचे उद्यापन करावे मात्र या व्रतासाठी मार्गशीर्ष महिन्याचे आणि गुरुवारचे महत्व विशेष आहे गुरुवारी सकाळी स्नान करून शरीर आणि मन दोन्ही स्वच्छ करून हा पूजाविधी करावा सकाळी उपवास करावा केळी दूध फळे असा आहार घ्यावा मात्र उपाशी राहू नये काही अचानक व्यक्ती आल्यास पूजा आणि आरती दुसऱ्याकडून करून घ्यावी उपवास मात्र आपण स्वतः करावा एकादशी शिवरात्र अशा दिवशी पूजा आरती करून व्रताची कहाणी वाचावी किंवा ऐकावी पूजा आणि आरतीचा लाभ घेण्यासाठी शेजाऱ्यांनाही बोलवावे पण त्यावेळी शांतता असली पाहिजे पूजेच्या दिवशी शक्य असल्यास गायीची पूजा करावी व गोग्रास द्यावा गाय लगेच न मिळाल्यास नंतरही देऊ शकतो व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी सात सुवासिनींना किंवा कुमारिकांना घरी बोलवावे त्यांना बसायला असून द्यावे पूजा आणि आरती पूर्ण झाल्यानंतर त्यांना लक्ष्मीरूप मानून हळदी कुंकू द्यावे एक एक फळ द्यावे अशा प्रकारे मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे उद्यापन करावे तुम्हाला कथा आवडली तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की लाईक करा